मंत्र्यांचा विठ्ठलाच्या VIP दर्शनासाठी हट्ट केला जातोय. मंत्री सामंत यांच्याकडून मंदिर समितीच्या कार्यकर्त्यांना पत्र पाठवण्यात आलंय. आषाढी एकादशी निमित्त VIP darshan बंद. आषाढी यात्रेत विठ्ठल मंदिर समितीने VIP darshan बंद केलेले असतानाही आता राज्यातील काही मंत्री आपल्या कार्यकर्त्यांना वशिल्याचे आता दर्शन घेण्याचा प्रयत्न करत आहेत. VIP दर्शनासाठी हट्ट केला जातोय. मंत्री Uday Samant यांनी पत्र लिहिलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीचे VIP darshan मिळावे यासाठी शिफारस पत्र लिहिण्यात आलंय. मंत्र्यांचा विठ्ठलाच्या VIP दर्शनासाठी हट्ट केला जातोय. मंत्री सामंत यांच्याकडून मंदिर समितीच्या कार्यकर्त्यांना पत्र लिहिण्यात आलंय. आषाढी यात्रेत विठ्ठल मंदिर समितीने VIP darshan हे बंद केलेले आहे. मात्र यासाठी आता मंत्र्यांकडून हट्ट केला जातोय. पत्र लिहिण्यात आलं आहे, शिफारस पत्र हे पाठवण्यात आलेलं आहे. एकूणच सर्व वारकऱ्यांना दर्शन मिळालं पाहिजे आणि त्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला होता. आपले प्रतिनिधी अरुण बाबर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अरुण, आपण पाहतोय एकीकडे विठ्ठल मंदिर समितीकडून VIP दर्शनासाठी बंदी घालण्यात आलेली आहे, दर्शन हे बंद ठेवण्यात आलेले आहेत, कारण की वारकरी हे गेले महिन्यांपासून चालत आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात आणि अशा वेळेस आता मंत्र्यांकडूनच पत्र पाठवण्यात येत आहे, शिफारस पत्र हे पाठवण्यात आले. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, सध्या आषाढी वारीची लगबग सुरू आहे आणि आषाढी वारीसाठी जवळपास 2 ते 3 किलोमीटरवर दर्शन रांग गेली असताना सुद्धा मंदिर समितीने VIP darshan गेले 3 दिवस झाले बंद करण्यात आलेले आहे. परंतु काल खासदार संदीपान भुमरे हे पंढरपूरमध्ये आले होते, त्यांच्याबरोबर त्यांचे कार्यकर्ते यांनी VIP darshan घेतलं. त्याच्यानंतर आज लगेचच Uday Samant हे राज्याचे मंत्री असताना त्यांनी मंदिर समितीला 17 तारखेला आपल्या जवळच्या निकटवर्तीयांना दर्शन देण्यासाठी मंदिर समितीला शिफारस केलेली आहे. जवळपास लाखो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येत असतात. हजारो मैल पायपीट करून विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी हे उभारलेले असतात. जवळपास 8 ते 10 तास हे वारकरी भाविक दर्शनासाठी उभारतात, पण एखादे VIP खासदार, आमदार हे पटकीसाठी येतात आणि VIP दर्शनाची मागणी करतात. त्यामुळे कुठेतरी हे VIP darshan थांबलं पाहिजे आणि ह्यासाठी अशा मंत्र्यांचे, खासदारांचे VIP darshan बंद झाले पाहिजे, हे वारकऱ्यांची, भाविकांची मागणी आहे.
अरुण, काय वाटतं एकंदरीतच आता ही मंत्र्यांकडून शिफारस पत्र हे पाठवण्यात आलेलं आहे, तर एकंदरीतच आता मंदिर प्रशासनाकडून आता या संदर्भात काही निर्णय बदली करू शकतो का?
सध्या तरी मंदिर समितीने कुठलाही या प्रकारचा निर्णय घेतला नाही आणि खुलासाही केला नाही. तरी देखील आषाढी एकादशी आहे त्या दिवशी आणि या आषाढी एकादशी दिवशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते महापूजा होत असते आणि या महापूजेला सुद्धा VIP मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात. यावर मंदिर समितीने काहीतरी चांगला निर्णय घेणं अपेक्षित आहे. आता सध्या तरी ह्या विषयावर मंदिर समिती काही बोलायला तयार नाही.
धन्यवाद अरुण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. मंत्र्यांकडून आता VIP दर्शनासाठी आता पत्र पाठवण्यात आलेलं आहे, शिफारस पत्र हे देण्यात आलंय. मात्र यावर आता मंदिर समिती, विठ्ठल मंदिर समिती आता काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचं लक्ष असेल.